संत तुकाराम महाराज अभंग. विठ्ठल दर्शन दे मजला. निरूपण Megha देशमुख चव्हाण. विठ्ठल दर्शन दे मजला, माझ्या जीवनाचा तो कळस झाला. काय करू मी अंतरंगी, तुझ्या भेटीची आस लागी. नको सोन्याचा तो हार, विठ्ठल नामाचा आधार. तुका म्हणे माझ्या मना, विठ्ठलाशी कर दृढ बंधना. संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाच्या दर्शनाचे महत्त्व, त्याची आस, त्याच्याशी असलेले आपले नाते वेगवेगळ्या पैलूंमधून मांडले आहेत. विठ्ठल दर्शन दे मजला हा अभंग संत तुकाराम महाराजांच्या विठ्ठलावरील अपार भक्ती प्रेमाचे द्योतक आहे. इथे त्यांनी आपल्या अंतरंगातील तळमळ, विठ्ठलाच्या दर्शनाची ओढ, आध्यात्मिक साधनेची खोली व्यक्त केली आहे. विठ्ठल दर्शन दे मजला, माझ्या जीवनाचा तो कळस झाला. इथे तुकाराम महाराज आपल्याला सांगताहेत की मला तुझे दर्शन दे. ते प्रार्थना करतायत विठ्ठलाला. त्यांच्यासाठी विठ्ठलाचे दर्शन म्हणजे जीवनाचा परमोच्च बिंदू म्हणजेच कळस आहे. हा कळस हा शब्द इथे जीवनाच्या परिपूर्णतेचे प्रतीक आहे. त्यांना असे वाटते की जर त्यांना विठ्ठलाचे दर्शन झाले तर त्यांचे जीवन सार्थकी लागेल, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. संत तुकारामांची विठ्ठलावरील अपार श्रद्धा, त्याच्या दर्शनाची तीव्र ओढ आपल्याला इथे दिसून येते. ही एक भक्ताची आपल्या आराध्य दैवतेला केलेली विनवणी आहे. त्यांच्या मनात विठ्ठलाविषयी असलेली तळमळ, त्याच्याशी एकरूप होण्याची भावना या शब्दातून व्यक्त होते. माझ्या जीवनाचा तो कळस झाला हे म्हणताना ते विठ्ठलाच्या दर्शनाला जीवनाचा अंतिम ध्येय मानतात. अध्यात्मात ईश्वर दर्शनाला खूप महत्त्व आहे. दर्शन म्हणजे केवळ भौतिक डोळ्यांनी पाहणे नव्हे, तर अंतरंगात ईश्वराचा अनुभव घेणे असा त्याचा अर्थ आहे. संत तुकाराम महाराज इथे विठ्ठलाच्या दर्शनाला जीवनाचा कळस म्हणतात, कारण त्यांच्या मते ईश्वराचे दर्शन म्हणजे आत्म्याचे परम सत्याशी संनादन होय.
हे दर्शन मिळाले की माणसाच्या सर्व भौतिक सामाजिक बंधनाचा अंत होतो, तो मुक्तीच्या मार्गावर प्रवेश करतो. इथे भक्तीच्या मार्गावर ईश्वराच्या सानिध्याला सर्वोच्च स्थान देण्याचा संदेश आपल्याला मिळतोय. तुकाराम महाराज आपल्याला इथे सांगतात की खऱ्या भक्ताला इतर कशाचीही अपेक्षा नसते, फक्त ईश्वराचे दर्शन हेच त्याचे अंतिम ध्येय असते. हा विचार अध्यात्मात खूप महत्त्वाचा आहे. भक्ती परंपरेत ईश्वराचे दर्शन हे भक्ताच्या जीवनाचा परमोच्च आनंद मानले जाते. संत तुकाराम महाराज इथे केवळ स्वतःसाठी प्रार्थना करत नाहीत, तर सर्व भक्तांना ते मार्ग दाखवतात की जीवनाचे खरे सार्थक ईश्वराच्या भेटीत आहे. विठ्ठल हा केवळ त्यांच्यासाठी केवळ एक देव नव्हता, तर त्यांच्या आत्म्याचा आधार, जीवनाचा अर्थ होता. काय करू मी अंतरंगी, तुझ्या भेटीची आस लागी. इथे ते आपल्या अंतरंगातील अस्वस्थता व्यक्त करतात. ते म्हणतात, माझ्या मनात तुझ्या भेटीची आस लागली आहे, पण मी काय करू? मी एक भक्ताची आपल्या प्रिय दैवतापासून दूर होणारी व्याकुळता आहे. त्यांना विठ्ठलाच्या भेटीची तीव्र इच्छा आहे, पण ती पूर्ण कशी करावी हे त्यांना कळत नाही. या ओळीतून संत तुकारामांची व्याकुळता, असहाय्यता दिसते. त्यांचे मन विठ्ठलाच्या विचारांनी भरलेले आहे, पण त्याला प्रत्यक्षात भेटण्याचा मार्ग त्यांना सापडत नाही. ही भावना प्रत्येक भक्ताच्या मनात कधी ना कधी निर्माण होते, जेव्हा तो आपल्या ईश्वरापासून दूर असल्याची त्यांना जाणवते. ही आस ही एक आध्यात्मिक तहान आहे, जी केवळ ईश्वराच्या सानिध्यानेच शांत होऊ शकते. संत तुकाराम महाराज भक्तीच्या मार्गावरील एक आपल्याला महत्त्वाचा टप्पा दाखवत आहेत, तो म्हणजे ईश्वराविषयीची तीव्र आस. ही आस भक्ताला साधनेकडे, नामस्मरणाकडे, आत्मचिंतनाकडे नेते. अध्यात्मात असे मानले जाते की जोपर्यंत भक्ताच्या मनात ईश्वराविषयी आस नसते तोपर्यंत तो साधनेत प्रगती करू शकत नाही. संत तुकाराम महाराज इथे आपल्याला अस्वस्थतेचे वर्णन करताना भक्तांना हा संदेश देतात की ही आस हीच खरी ईश्वराच्या जवळ जाण्याची पहिली पायरी आहे. ही भावना भक्ताला आपल्या अंतर्मनात डोकावण्यास, आपल्या कमतरता ओळखण्यास भाग पाडते.
ही भावना संत तुकारामांच्या अनेक अभंगांमध्ये दिसते. त्यांच्या गाथेत अनेक ठिकाणी त्यांनी विठ्ठलाच्या भेटीची आस, त्याच्यापासून दूर राहिल्याने होणारी व्यथा व्यक्त केलेली आहे. ही व्यथा म्हणजे भक्तीचा पाया आहे. भारतीय अध्यात्मात ही आस हीच भक्ताला ईश्वराच्या जवळ घेऊन जाते, कारण ती त्याला सतत ईश्वराच्या चिंतनात ठेवते. ईश्वराच्या चिंतनात मन शुद्ध होईपर्यंत बुद्धीशी संबंधित प्रवृत्ती राहतात. भक्तीसाठी कोणत्याही साधनाची आवश्यकता नाही, फक्त भावनांची आवश्यकता आहे. भक्तीला पायऱ्या नसतात, फक्त उडी घेण्याचे धाडस पाहिजे. भक्ताला स्वतःला सोडून देवात पडण्याचे धाडस पाहिजे. जसे नदी समुद्रात पडते, जेव्हा नदी समुद्रात पडते तेव्हा तिला संकोच करावा लागतो, कारण कारण जे आतापर्यंत होते ते आता राहणार नाही. ज्या काठावरून ती वाहते, ज्या पर्वतरांगांमध्ये तिचा जन्म झाला, ज्या शेतांमधून ती गेली, ते लोक, ती झाडे, ते ऋतू, ती सुंदर सकाळ, संध्याकाळ, कितीतरी सुंदर गाणी, प्रत्येक गावातील वेगवेगळे सूर, ते सर्व आठवत असतील तिला. संपूर्ण भूतकाळ नदीला थांबवण्यासाठी साद घालत असावा. पण मग तू आता तूच राहणार नाहीस, नदीच राहणार नाही, तर तुमची ओळख नष्ट होईल. तुम्ही गंगा आहात की सिंधू आहात की नर्मदा आहात हे काहीही असणार नाही. समुद्रात पडल्यानंतर तुम्ही गंगा, सिंधू, नर्मदा राहणार नाही. ज्या क्षणी तुम्ही समुद्रात पडाल त्या क्षणी तुम्ही अस्तित्वातच राहणार नाही. मागे वळून पाहिले तर तुमचा स्वतःचा भूतकाळ आहे, तुमचे स्वतःचे वेगळेपण आहे, तुमचा स्वतःचा वंश आहे, तुमचा स्वतःचा अभिमान आहे.
देवात उडी मारणे म्हणजे स्वतःला हरवणे. फक्त काही धाडसी लोकच ते करू शकतात आणि हे धाडसी लोक म्हणजे भक्त. नको सोन्याचा तो हार, विठ्ठल नामाचा आधार. संत तुकाराम महाराज भौतिक सुखांचा इथे त्याग करतात. विठ्ठलाच्या नामाला सर्वोच्च स्थान देतात. ते म्हणतात, मला सोन्याचा हार नको, मला फक्त विठ्ठलाच्या नामाचा आधार हवा. येथे सोन्याचा हार हे भौतिक संपत्ती, सुखांचे प्रतीक आहे, तर विठ्ठल नामाचा आधार हे आध्यात्मिक संपत्तीचे प्रतीक आहे. संत तुकारामांचा इथे वैराग्याचा भाव दिसतो. त्यांना भौतिक गोष्टींची काहीही गरज नाही, कारण कारण त्यांच्यासाठी विठ्ठलाचे नाम हेच सर्व काही आहे. ही एक भक्ताची आपल्या ईश्वरावरील पूर्ण निष्ठा, त्याच्यावर असलेला विश्वास दर्शवते. त्यांना असे वाटते की विठ्ठलाचे नाम त्यांना जीवनात सर्व काही देऊ शकते, सुख, शांती, मुक्ती. इथे संत तुकाराम भक्तींच्या मार्गावरील वैराग्याचे महत्त्व अधोरेखित करतात. भौतिक सुखेही क्षणिक असतात, पण ईश्वराचे नाम हे शाश्वत आहे. विठ्ठलाच्या नामात इतकी शक्ती आहे की ते भक्ताला सर्व संकटातून तारू शकते, त्याला अंतिम मुक्ती मिळवून देऊ शकते. अध्यात्मात नामस्मरणाला खूप महत्त्व आहे, कारण ते भक्ताला ईश्वराशी जोडते, त्याच्या मनाला शुद्ध करते. संत तुकाराम इथे सांगतात की खऱ्या भक्ताला भौतिक गोष्टींची गरज नसते, त्याला फक्त ईश्वराच्या नामाचा आधार पुरेसा असतो. हा विचार संत तुकारामांच्या संपूर्ण गाथेत पसरलेला आहे. त्यांनी अनेक अभंगांमध्ये भौतिक सुखांचा त्याग करून ईश्वराच्या नामाला प्राधान्य देण्याचा संदेश दिला आहे. अध्यात्मातही हा विचार महत्त्वाचा आहे, जिथे वैराग्य, नामस्मरण हे मुक्तीचे दोन प्रमुख मार्ग मानले जातात.
समाज जीवनात विचारवंत बनून बरेच लोक बेचैन होतात. विचार करून कधीच काहीही साध्य होत नाही, कोणताही निष्कर्ष निघत नाही. विचार हा एक अर्थहीन प्रवास आहे जिथे फक्त शब्द आहेत. भाकरी या शब्दाने पोट भरत नाही. भाकरी या शब्दाबद्दल मी कितीही विचार केला तरी कोणाचे पोट भरत नाही. तुम्ही देवाबद्दल कितीही विचार केला तरी त्याचे काही मूल्य नाही. देवाबद्दल विचार करणे म्हणजे देवाला ओळखणे नाही. जाणून घेणे आणि विचार करणे या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जेव्हा विचार थांबतो तेव्हाच ज्ञान होते. जोपर्यंत विचार चालू राहतो तोपर्यंत काहीच कळत नाही. विचार करणारा माणूस विचार करण्यात व्यस्त असल्याने त्याला जाणून घेण्यासाठी वेळ कुठे असतो? जो माणूस फुलांबद्दल विचार करत असतो तो फुलाचे सौंदर्य अनुभवू शकत नाही. काही पक्षी गाणी गातात आणि जो माणूस पक्षाच्या गाण्याबद्दल विचार करू लागतो तो नेमका पक्षी कसा आहे, त्याचे रूप कसे आहे, त्या पक्षाचा घसा कसा असेल, त्याच्या घशाची यंत्रणा करी कशी असेल हा विचार करतो. जो माणूस गाणे निर्माण करणाऱ्या ध्वनीच्या ध्वनीच्या अर्थाच्या शक्यतेमध्ये अडकतो तो पक्षाच्या गाण्याचा आनंद अनुभवू शकणार नाही. प्रेमाबद्दल विचार करणारे लोक प्रेमापासून वंचित राहतात. हे दुर्दैवी आहे, पण ते तसेच आहे. जे आयुष्यभर देवाचा विचार करतात ते देवाला जाणून घेण्यापासून वंचित राहतात. तुम्हाला देवात समाविष्ट झाल्याशिवाय उपाय नाही. भक्ती या सर्व गोष्टींकडे निर्देश करते. भक्ती ही एक अतिशय क्रांतिकारी दृष्टी आहे. भक्ती म्हणते शरीर शुद्धीकरण ठीक आहे, ते त्याच्या जागी ठीक आहे, पण त्यात अडकू नका, त्याचे मूल्य खूपच कमी आहे. आणि विचारांच्या प्रक्रिया देखील सुंदर आहेत, परंतु त्यामध्ये हरवून जाऊ नका, अन्यथा ते एक मोठे जंगल बनतील, तुम्ही त्यात भटकत राहाल.
एकामागून एक कोडे येत राहतील. तुम्ही त्या जंगलातून कधीही बाहेर पडू शकणार नाही. आपल्याला शरीराच्या पलीकडे जावे लागेल, मनाच्याही पलीकडे जावे लागेल. जीवनाची जाणीव हृदयात बिंबवावी लागते. आपल्याला आपली मुळे हृदयात रुजवावी लागतील. भावनेत बुडून जावे लागेल. जो भावनेच्या पातळीवर पोहोचू शकतो तो या जगात सर्वोत्तम आहे, कारण केवळ तोच देवाला जाणू शकतो. मानवी बुद्धी अशुद्ध आहे, त्यात खूप चंचलता आहे, खूप अस्थिरता आहे, त्यात विचारांच्या इतक्या लाटा आहेत की जणू काही एखाद्या सरोवरात अनेक लाटा आहेत. या लाटेमुळे त्यात चंद्र चंद्राचे प्रतिबिंब तयार होत नाही आणि ते जरी तयार झाले तरी ते चंद्राचे प्रतिबिंब विखुरलेले दिसते. यावेळी चंद्राला चंद्र म्हणून पाहणे अशक्य आहे. म्हणून बुद्धीच्या शुद्धीकरणासाठी काही प्रक्रिया आहेत. त्या प्रक्रिया म्हणजे भक्तियोग करणे. हे शतकानुशतके शोधलेले बुद्धीचे शुद्धीकरण करण्याचे मार्ग आहेत. मन कसे एकाग्र करता येईल, मन कसे अशांततेपासून मुक्त करता येईल, मन कसे शांत करता येईल, विचार कसे शांत करता येतील, हा हा ज्ञानयोगाचा मार्ग आहे. भक्तियोग हे एक अद्वितीय पाऊल आहे. भक्तियोग म्हणतो, बुद्धीला एकटे सोडा, त्यात अडकू नका. तुम्ही बुद्धीला बाजूला ठेवून पुढे जाऊ शकता. बुद्धिमत्तेवर इतका वेळ वाया घालवणे योग्य नाही. एकदा तुम्ही त्यात अडकलात की बाहेर पडणे कठीण होईल. मनात लाटा निर्माण होऊ द्या. मनाच्या लाटा शांत करण्याची इतकी काळजी करू नका. तुम्ही बुद्धिमत्तेकडे जास्त लक्ष देऊ नये, दुर्लक्ष करा. तुमच्या मनात लाटा निर्माण होऊ द्या. तुम्ही देवाकडे सरळ उडी मारली पाहिजे. ज्ञानी माणूस म्हणतो, जोपर्यंत बुद्धी शुद्ध नाही तोपर्यंत देव येणार नाही. भक्त म्हणतो, देव येत नाही तर बुद्धी कशी शुद्ध होईल?
ज्ञानी माणूस म्हणतो, प्रथम मला माझी बुद्धी शुद्ध करू दे, तरच देव येऊ शकतो, कारण तो केवळ शुद्ध स्वरूपातच येईल. भक्त म्हणतो, पवित्रता केवळ त्याच्या उपस्थितीतच येते, त्याच्याशिवाय पवित्रता नाही. त्याच्याशिवाय कोण शुद्ध होईल? तुम्ही स्वतः अशुद्ध आहात, तुम्ही स्वतःला कसे शुद्ध कराल? शुद्धीकरण कोण करीत आहे? बुद्धिमत्ताच बुद्धिमत्तेला शुद्ध करत आहे. अशुद्ध बुद्धीच स्वतःला शुद्ध करण्याचे मार्ग शोधत असते. अशुद्ध मनाने शुद्धीकरणाचे मार्ग शोधले जात आहेत, ते सर्व उपाय अशुद्ध असतील. भक्त म्हणतो, बुद्धी अशुद्ध आहे हे मान्य करा आणि तरीही त्याला हाक मारा की मी अपवित्र असलो तरी मी तुझा आहे. मी चांगला असो वाईट असो, मी तुझाच आहे. मी जसा आहे तसा मला स्वीकारा. मी स्वतः माझी धूळ पुसू शकणार नाही. जर पाऊस पडला तर माझी धूळ वाहून जाईल आणि मी शुद्ध होईल. तुम्ही येताच प्रकाश येईल. तुमच्या प्रकाशात सर्व काही चमकेल, सर्व काही स्पष्ट होईल. जर तुमची आग माझ्यावर पडली तर सर्वच कचरा स्वतःहून जळून जाईल, फक्त सोने शिल्लक राहील. सोने आगीत न टाकता ते कसे चमकेल? देवात तल्लीन न होता भक्त कसा सुधारू शकतो? तुका म्हणे माझ्या मना, विठ्ठलाशी कर दृढ बंधना. इथे आपल्याला तुकाराम महाराज आपल्या मनाला उपदेश करतात. ते म्हणतात की माझ्या मना, तू विठ्ठलाशी दृढ नाते जोड. विठ्ठलाशी असलेले आपले नाते हे अटळ मजबूत असले पाहिजे की जेणेकरून ते कोणत्याही परिस्थितीत तुटणार नाही. इथे तुकाराम महाराज स्वतःवरील विश्वास, विठ्ठलावरील प्रेम आपल्याला इथे दिसून येते. ते आपल्या मनाला सांगतात की विठ्ठलाशी एकरूप होणे हेच जीवनाचे खरे ध्येय आहे. ही एक भक्ताची आपल्या ईश्वराशी असलेली निष्ठा, त्याच्याशी असलेले अतूट बंधन दर्शवते. तुकाराम महाराज भक्तीच्या मार्गावरील दृढ निश्चयाचे महत्त्व आपल्याला इथे सांगतात.
मन हे चंचल असते, पण जर ते ईश्वराशी दृढपणे जोडल्या गेले तर भक्त कोणत्याही संकटात स्थिर राहू शकतो. दृढ बंधना हा शब्द इथे ईश्वराशी असलेल्या अटळ नात्याचे प्रतीक आहे. अध्यात्मात असे मानले जाते की जोपर्यंत मन ईश्वराशी पूर्णपणे एकरूप होत नाही तोपर्यंत भक्ताला खरी शांती मिळत नाही. तुकाराम महाराज इथे भक्तांना हा संदेश देतात की विठ्ठलाशी नाते जोडणे आणि ते अखंड ठेवणे हेच खरे अध्यात्म आहे. हा विचार संत तुकारामांच्या जीवनाचा, त्यांच्या गाथेचा मूलभूत आधार आहे. त्यांनी आपले संपूर्ण जीवन विठ्ठलाच्या भक्तीत घालवले, त्याच्याशी दृढ नाते जोडले. भारतीय परंपरेतही हा महत्त्वाचा विचार आहे, जिथे ईश्वराशी असलेले नाते हे भक्तीचा पाया मानले जाते. हा अभंग केवळ संत तुकारामांच्या वैयक्तिक भावनांचे प्रदर्शन नाही, तर सर्व भक्तांसाठी एक मार्गदर्शक आहे. यातून ते भक्तीच्या मार्गावरील सर्व पैलू, आस, वैराग्य, नामस्मरण, दृढ निश्चय यांचा आपल्याला सुंदर संगम दाखवतात. विठ्ठल दर्शन दे मजला हा अभंग संत तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक प्रवासाचा, त्यांच्या विठ्ठल भक्तीचा एक सुंदर आविष्कार आहे. या अभंगातील प्रत्येक कडवे भक्तीच्या वेगवेगळ्या पैलूंना उघडते, भक्तांना ईश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग दाखवते. हे केवळ काव्य नाही, तर एक आध्यात्मिक मार्गदर्शक आहे, जो आजही लाखो भक्तांच्या मनात विठ्ठलाच्या भक्तीची ज्योत प्रज्वलित करतो. संत तुकाराम महाराजांनी या अभंगातून आपल्या अंतरंगातील भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याबरोबरच सर्व भक्तांना त्यांनी ईश्वराच्या भेटीचा मार्ग दाखवला आहे. हा अभंग म्हणजे भक्ती अध्यात्माचा एक अनमोल ठेवा आहे, जो युगानुयुगे आपल्याला प्रेरणा देत राहील. भक्ती हा धर्मग्रंथ नाही, तो एक प्रवास आहे. भक्ती हे तत्व नाही, ते जीवनाचे सार आहे. भक्तीत बुडून गेल्यानेच भक्तीचे रहस्य समजू शकते. भक्ती ही अश्रूंच्या अगदी जवळची असते. जो रडू शकत नाही तो भक्त असू शकत नाही.
जो लहान मुलासारखा ईश्वराच्या जवळ जाण्यासाठी असहाय्यपणे रडू शकतो तोच तोच भक्तीचा मार्ग अवलंबू शकतो. भक्ती करणे खूप सोपे आहे, पण फक्त त्यांच्यासाठी ज्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत. डोळ्यातील अश्रू सुकले असतील तर भक्ती करणे खूप कठीण आहे. आणि या जगात असे अनेक दुर्दैव लोक आहेत की ज्यांचे अश्रू सुकले आहेत. त्यांना डोळे आहेत पण त्यांच्या डोळ्यात अश्रू नाहीत. ज्यांच्या डोळ्यात अश्रू नसतात त्यांचे डोळे स्वच्छ होण्याची शक्यता नष्ट होते. अश्रू मनाची अंघोळ करायला लावतात. अश्रू डोळ्यांना पुन्हा पुन्हा ताजेतवाने करतात. अश्रू धूळ जमा होऊ देत नाहीत. अश्रू विचार टिकून राहू देत नाहीत. अश्रूद्वारे कचरा वाहून नेला जातो. अश्रूमुळे डोळे पुन्हा स्फटिकासारखे ताजे होतात, लहान मुलांसारखे डोळे होतात आणि मग जग हिरवेगार, ताजे, नवीन दिसते. आणि त्या ताजेपणातूनच आपल्याला देवाची बातमी मिळते. भक्त म्हणजे ज्याला रडायचे कळते. भक्त म्हणजे ज्याला असहाय्य कसे राहायचे हे माहीत आहे. भक्त म्हणजे जो स्वतःला शून्य अनुभवतो. भक्ती ही अहंकाराच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. म्हणूनच जे अहंकाराच्या शोधात आहेत ते कधीही भक्ती प्राप्त करू शकणार नाही. जर तुम्हाला देवाला शोधायचे असेल तर तुम्हाला स्वतःला हरवावे लागेल. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.